जय शिवराय. मित्रांनो, गेल्या दोन वर्षात आपण सगळ्यांनी मिळून एक ऐतिहासिक लढा दिला. या लढ्यात ऊन, पाऊस, थंडी काहीच पाहिलं नाही आणि या संघर्षात आमचे दादा मनोज दादा Jarange patil त्यांनी आपलं आयुष्य पणाला लावलं. संघर्ष, बलिदान, आक्रोश, जनआंदोलन या सगळ्यांच्या मध्यभागी जेव्हा एखादा नेता समाजासाठी जीव ओवाळून लढत असतो ना, तेव्हा त्याचं खरं बळ कुठं असतं माहिती आहे का? ते असतं आईसारख्या, आजीसारख्या ज्येष्ठांच्या आशीर्वादात. मुंबईच्या ऐतिहासिक लढ्यानंतर दादांच्या पाच दिवसाच्या उपोषणानंतर दादांना छत्रपती संभाजीनगर येथील गॅलेक्झी हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलं. दवाखान्यात दररोज हजारो लोक भेटायला येत होते. दादांना जीव लावणाऱ्या, प्रेम करणाऱ्या लोकांचा ओघ थांबतच नव्हता. पण त्या भेटींमध्ये एक प्रसंग असा घडला जो मी आयुष्यभर विसरू शकणार नाही. नव्वद वर्षाच्या आजीनं दादांची भेट घेतली. त्या आजी स्वतः चालत चालत दवाखान्यात गेल्या. मनोज दादांना भेटल्या, आस्थेने विचारपूस केली, डोक्यावरून हात फिरवला. मनोज बाळा, मी नव्वद वर्षाची आहे. आयुष्यात खूप पाहिलं, पण तुझ्यासारखा लढणारा मुलगा कधीच पाहिला नाही. तू स्वतःला नाही तर सगळ्या मराठा समाजाला जागवलंस. तू उपाशी राहिलास पण आम्हाला ताकद दिलीस. तू आजारी पडलास पण आमच्या मनाला आशा दिली. बाळा, मी रोज तुला पाहते टी व्हीवर, मोबाईलवर आणि मनापासून प्रार्थना करते, देवा हा मुलगा निरोगी ठेव आणि याच्या हातून न्याय घडव. तू आमच्या लेकरासाठी केवळ नेता नाहीस, तू आमचं लेकरू आहेस. जसं आई लेकराला आशीर्वाद देते ना, तसंच मी तुला आशीर्वाद देते. जगभर सुख शांती मिळो आणि तुझ्या संघर्षाला विजय मिळो, असं पुटपुटल्या आणि त्यांच्या थरथरणाऱ्या हातांनी दादांसाठी एक सुंदर पत्र लिहिलेलं ते दिलं. हे पत्र म्हणजे फक्त कागदावरचे शब्द नव्हते, तो होता आशीर्वाद, ती होती भावना आणि तो होता आपल्या समाजाच्या संघर्षाचा जिवंत पुरावा. पत्राच्या प्रत्येक ओळीत दादांसाठी आशीर्वाद आहे, समाजासाठी प्रार्थना आहे आणि भविष्यासाठी एक आशा आहे. मला खात्री आहे की हे ऐकताना तुमच्या डोळ्यात पाणी आलंच म्हणून समजा, येणारच. चला आता ऐकूया त्या आजींचं अंतःकरणातून आलेलं पत्र. आजी लिहितात, जय सद्गुरू. हे पत्र भावांनो सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस अनंत चतुर्दशीच्या दिवशीच आहे. प्रिय मनोज जगताप आजींच्या तुला खूप खूप शुभेच्छा, खूप खूप आशीर्वाद. मनोज, तू मराठा समाजासाठी, मराठा बांधवांसाठी केलेलं कार्य हे न भूतो न भविष्यती आहे. भूतकाळात सुद्धा असं झालं नाही, भविष्य काळात सुद्धा होण्याची शक्यता नाही. असं कठीण काम तू केलंस, तुझं कौतुक करण्यासाठी माझे शब्द सुद्धा अपुरे पडत आहेत. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यासाठी मोगलांशी जो लढा दिला होता ना, त्याची आठवण मला तुझं कार्य पाहून झाली. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी, मराठी बांधवांच्या कल्याणासाठी अनेक वर्षापासून प्रयत्न करत आहेस, कार्य करत आहेस. तुझ्या या कार्यात तुला मराठा बांधवांची सुद्धा साथ आहे.
कोट्यावधी मराठा बांधवांचं प्रोत्साहन आहे. या कामासाठी तू केलेलं धैर्य, कुटुंबाला सोडून राहण्याचा त्याग हे पाहून मला तुझं खूप कौतुक वाटतंय आणि या कार्यात तुला साथ दिलेल्या मराठा तरुण मुलांचंही मला खूप कौतुक वाटत आहे. तू उपोषणाला बसलास, मुंबईच्या आझाद मैदानावर आमरण उपोषण करण्याचा निश्चय करून बसलास. मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय मी आझाद मैदान सोडणार नाही अशी प्रतिज्ञा करून तू आमरण उपोषण सुरू केलंस आणि महाराष्ट्रातील कोट्यावधी मराठा बांधव मुंबईकडे धावत सुटले. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील मराठा समाज, इतर जातीतील समाज बांधव मुंबईत गोळा झाले. तू मराठा समाजाच्या आरक्षणाचं कार्य यशस्वीरित्या करणार यावर समाज बांधवांचा तुझ्यावर विश्वास होता. संपूर्ण मराठा समाज मुंबईत एकत्र आला. हे चित्र पाहून माझे डोळे आनंद अश्रूंनी भरून आले. मुंबईसारख्या प्रचंड लोकसंख्या असलेल्या शहरात मराठा समाज एकत्र आला. मुसळधार पावसात पाण्यात बसून, चिखलात बसून, उघड्यावर आंघोळ करून, समुद्रात भांडी धुवून, गैरसोयीत राहून, हसत खेळत, उड्या मारत शेवटपर्यंत तुला समाज बांधवांनी साथ दिली. तुझं धैर्य, तुझी कार्य करण्याची पद्धत, तुझी वैचारिक पातळी मराठा समाज बांधवांनी ओळखली आणि ते तुझ्या बरोबर मुंबईत आले आणि आरक्षणातील मागण्या मान्य झाल्यावर तू उपोषण सोडल्यावर आपापल्या गावी गेले. मला सर्वात एका गोष्टीचं खूप आश्चर्य वाटतं आणि आनंद होतो की आपला समाज किती संयमी आहे, सहनशील आहे, आपल्या नेत्यांच्या आदेशाप्रमाणे वागणारा आहे. दोन दिवस पाण्याशिवाय, अन्नाशिवाय राहून, गैरसोयीत राहून त्यांनी कोणतंच अयोग्य वर्तन केलं नाही, मुंगीला सुद्धा धक्का बसू दिला नाही. याचं सर्व श्रेय तू त्यांना केलेलं मार्गदर्शन आणि तुझ्यावर त्यांचा आत्मविश्वास. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदेशाप्रमाणे, सूचनेप्रमाणे, मार्गदर्शनाप्रमाणे त्यांचे सर्व सैनिक मावळे वागत, महाराजांच्या एकही शब्द ते मोडत नसत. त्याचप्रमाणे कोट्यावधी मराठा बांधवांनी आपल्या नेत्याला कमीपणा येईल, आपल्या महाराष्ट्राला कमीपणा येईल असं अनुचित अयोग्य वर्तन केलं नाही, याचा मला खूप आनंद आहे. तू प्राध्यापक बापूराव जगतापांचं नाव ऐकलं असेल. बापूराव जगतापांनी मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यावं या नामांतर चळवळीत सक्रिय कार्य केले. ते छत्रपती संभाजीनगरमधील वसंतराव नाईक कॉलेजमध्ये मराठी विषयाचे प्राध्यापक होते. ते तुझ्यासारखे सुधारणावादी विचारांचे क्रांतिकारक होते, दीनदलितांचे कैवारी होते. आज बापू आपल्यासोबत नाहीत. बापूंनी खूप लवकर जगाचा निरोप घेतला. त्यांना जाऊन चौदा वर्ष झालीत. तुझं क्रांतिकारक कार्य पाहून त्यांना खूप आनंद झाला असता. मी जगतापाजी कोण असं तुला प्रश्न पडला असेल. मी बापूराव जगतापांची पत्नी आहे. माझा मोठा मुलगा अभिजित तू जिथे जिथे जाशील ना तिथे तिथे तुला भेटायला येतो. त्यालाही सामाजिक कार्याची खूप आवड आहे. मनोज, तू मानवजातीच्या कल्याणासाठी प्रयत्न करत राहा. समाज बांधवांसाठी स्वतःच्या कुटुंबाचा देखील काम करत राहा. तू अशक्य ते शक्य करून दाखवलंस, त्याबद्दल तुला माझ्या खूप खूप शुभेच्छा. तुझं अभिनंदन, अभिनंदन. तुझीच जगताप आजी. मित्रांनो, अशा असंख्य कथा आहेत ज्या या आंदोलनाच्या प्रवासात घडल्या आणि मी ठरवलंय की या सगळ्या घटना या भावनांच्या, संघर्षाच्या आणि एकतेच्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याच्या आहेत. दादांचा संघर्ष हा आपला श्वास आहे आणि या प्रवासातील प्रत्येक कथा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही जर अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. कारण ही केवळ गोष्ट नाही, हा आहे आपल्या समाजाचा इतिहास. अशा असंख्य माता माऊल्यांच्या भावना आहेत, त्या दादांपर्यंत पोचू शकल्या नाहीत. या आजींसाठी आपल्या विचारांना कमेंटमध्ये मोकळं करा, कारण हा व्हिडिओ जगताप आजी नक्की पाहतील, तेव्हा त्याही ते वाचतील. आजींचं हे पत्र केवळ दादांसाठीचं नव्हतं, ते होतं आपल्या सगळ्यांच्या मनाचं प्रतिनिधित्व. कारण दादा एक व्यक्ती नाहीत, त्या जनतेच्या मनाचं प्रतीक झालेत. हा संघर्ष अजून संपलेला नाही. आपण ठरवलंय की जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आपण थांबणार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जवान, जय किसान.